होय, समजलं आमका. सुप्रभात. सकाळचे वाजले सहा.
सहा दहा झाले बघ, दहा मिनिटं लेट झालं.
तर अभी हम जावत है रायगड.
कॉलिंग रायगड.
हम्म कॉलिंग आहे गाडी ती बाताशी इली गाडी.
लगेच चिपकून चिपकून राहायचं.
तो बघ गाडीवाला, नाही तर एकच फोकस आहे. हो बघ कसलो सरसरत येता.
ते सावकाश झाला का? हा, गुळगुळीत होत असेल. गुळगुळीत इथला तर मस्त घसरतच असत ते. आमची पण इथली ही.
यशवंत खार बस स्थानक.
अरे एवढा बसलो असतो ना घरात.
ही आमची पब्लिक.
सकाळी
तू कनेक्ट करता की हा या करता?
सकाळ सकाळची चांगली. गो कनेक्ट कर तो पासवर्ड झिरो झिरो नाही, passkey passkey zero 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 zero.
Bye bye, जावा तुमका जावचा ते जावा. हा हा आजची रायगडची बघा, आपण इर्टिगा बुक केली. इर्टिगा रायगड जाऊ. आमचा एक मेंबर यायचा, तो भेटत होता आमका स्टॉप वरती. हे उतरा, ये सीएनजी वर तर उतरा उडशा.
उर्शाल उर्शाल ए उर्शाल उर्शाल यांच्या भाषेत उर्शाल ढ बोलते.
हे उर्शाल. कोण
नाही काच ओपन करायची झाली.
कोणाक उलटे होत?
अरे आता किती अर्धा तास. मला पण होते.
उलटे उलटे कोणा?
बोल तू.
त्याने त्याने पिशवी बांधा तोंडाक.
ए पिशवी आली तर बांधा. ए स्वाती त्याच्यात
तुझ गोले हव्यात.
किती टाइम लागल अजून?
हो, किती वेळ लागेल? पंधरा वीस मिनिटं. पंधरा वीस मिनिटं ना.
<laughs> पंधरा वीस मिनिटं हो.
मग आता इकडं कुठं मग मेडिकल सकाळी कुठं उघडं आणि इथं कुठं आता मेडिकल?
मला तर उलटी सारखं वाटत.
अरे तूच गाडी लागता.
असं अशी गोल गोल फिराल ना.
आता गोल गोल फिरू शकत
<laughs> सगळं पोटातला पण गोल गोल फिरा.
अरे काय नाही, नीट सरळ बसायचं, काय नाही फिरत पोटात.
बोचा तुझा कसा बसणार सर?
ते तू पाठी फिरायला हे होतं, तू पाठी.
पळस पळस गाव पळस गाव
काय करत?
येतं की की उलटी करत.
उलटी करत पिशवी देवची की?
नको रे पण सकाळी उठून भाकऱ्या भाजला नाहीत.
होय. किती किती वाजल्या?
दहा एक भाज दहा नाही दहा एक भाजला दहा एक भाजला.
बारा मोजला ना त्यांना बारा म्हणतात.
पण मस्त भाजलं ना. मला लाटीवर नाही जमत, मला हाताने जमत. तिने लाटणीने केलं.
तो काय पंखो चालू आहे तिकडं.
पण ते भारी वाटत ना.
इथं सकाळ सकाळ
मस्त.
उलटी झाली ना प्रज्वल, तुला लगेच उठायला लागल.
कुठं एसी लावतो, इथं गारात
कशा
याला पिशवी दे रे, पिशवी दे. मला कंट्रोल नाही होत.
बॉक बॉक करीत राहू, बॉक बॉक बॉक.
फोटो काढायचा तुम्हाला.
हा ती कशाला जी झाली कालपासून संपली.
हे काढायचं का नाही?
चला ये काढा पटापट फोटो.
फोटो काढत नाही मी राहतो. एक मिनिट.
हा काढा पटापट.
हम मोबाईल कशा दिसो को फोटो काढताना?
तिने मी खिशात टाकलेला बोल.
ओके, असं काय.
पोरं का आले? समज आहे.
पोरं म्हणजे सहल सहलीचा दिवस आता चालू झाला.
सॉरी.
पोरं नाहीत, मोठं दांडग.
ए, मी पण पुढं.
आई त्यांचं होऊ दे तोपर्यंत आपण काय आहे बघून येऊया.
नाही, त्यांची त्यांची ब्रिफिंग चालू आहे.
ओके.
हम्म.
तोपर्यंत त्यांचं काय होईल.
सकाळची ब्रिफिंग चालू आहे त्यांची.
Yes. अरे माहिती आहे त्यांचं ते चालू आहे ना त्याच्यामुळे बोललो.
हे चिचेचं झाड, चिचा बघ हवं वर.
कुठे आहे? ना चिचाचा
अरे
आपल्या गाडीत आहे चिचेचाच आहे का?
ना तो नाही रे बाबा.
अरे होय रे बाबा, चिचेचाच आहे बघ. मला गावचा मग माहिती आहे.
अरे पोवा आता नेऊचं म्हणजे काय पोरांका?
हे?
पोरी कशा हव्या?
पुरी कशा
पोरांच्यात कबाब मी हड्डी करू.
अरे बस नाही, ते त्यांच्याकडे पुरी
हो. आता पोरच आहेत, पोरी नाही त्यांच्याकडे कोण.
हा मग तेच तर बोल.
त्यांच्या गा- गावातच पोरी नाही आहेत. हा.
तिकडे दुष्काळ पडलेला, हा झाड पडला.
अरे भाग.
मग आता खैसून जायचा झाडावर ना.
वरून जायचा. हा, किती बावडी आहे की काय? नाही, आईचा फोन.
हे बघ.
मी आता बघ बावडी बावडी म्हणते. अरे माझी गॉगल राहिली गाडी. ए, इथे बसून अशी गाडी घ्या. सगळ्यांनी बसा, असा ठेवा.
हे त्यांची परेड चालू.
जान दे, जान दे, ही सलीची मजा घ्यावा तुम्ही.
सर्वात पहिली गर्लफ्रेंड होती ना ती, म्हणजे गर्लफ्रेंड नव्हती ही चिडवायची तिला आहे ना, तिचं लग्न झालं बाबा, तिला दिले आमच्या गावात.
हा. फिर
दुसऱ्या दुसरी कंडिशन दिलं माझ्या बेस्ट मित्राच्या घरात आणि घाणेघरातच दिलं, म्हणजे माझ्याच कुटुंबात दिलं.
ए, घ्या ते सगळ्यांनी.
काय एवढा पण नशीब खराब नसावा
हे ना. फोडलाय बघ.
जाऊ दे.
मला माहिती केतनची गर्लफ्रेंड पडली होती. हा?
ना आम्हाला कसं माहिती
तिला होती.
हा, तू सांग, तू सांग, सांग.
तिला पोरगा पण झाला माहिती
फिर वा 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 वा, चला चला मग आता.
ए, ए, तू आता मामा जेव्हा ते झालं ना तिला, तेव्हा गावात बाजार काय झालं की केतन सोबत पळून गेली. आ!
वा वा, मग आता
लग्न केला दुसरा जो तुझ्या घरची मला फोन करतात, माझी चुकी आहे.
ए कल्याणी, मग तो पोरगा नाही आला मामा बोलायला.
<laughs>
मामा पण झाला जरा.
ये मामा तो ये बोले, अरे ये मैं तो पहले पापा था, अभी मामा हो गया मैं.
ए, हेल्मेट ब्लॉक मध्ये.
आपली आलेली आहे सल पोरांची बीड वरून. जय शिवाजी, जय शिवाजी. अरे हमी भी है.
कधी चढली बारकी बारकी पोरं.
बघ किती बारीक बारीक तेच मी बनवलं. पहिली अरे श- प्राथमिक शाळेतली पोरं आहेत ते.
धावा धावा भाऊ धाव.
डिसेंबर महिनो ह्यो सलीचोच असतं ना पोरांचो. तो आपला राय रायगडचा टोक, तिथपर्यंत आपल्याला जायचंय, चालत चढायचंय. गाडीत आपण इथे पार्क करणार आहोत. तर आपली पब्लिक उतरली असतली.
हे टिफिन नाही घ्यायचे ते.
एवढं फिरवतो म्हणजे हो बघा, हो बघा,
हे बॉटल
चल हा चल रिलेशनशिप मध्ये येते स्वतः. हा तुझा भाऊ जीवन.
नाही.
हो मग माझा मित्र आहे तो जीवन.
तो मग उडी मारला,
कशी उडी मारली जीवन पण असा उंगल्या करतो.
मारला ना उडी सह्याद्रीच्या पर्वतरांगा.
अरे
सव्वा नऊ जायसर किती वाजते तरी वर? अरे बापरे,
त्याच्यासाठी सांगितलं मी आज घेऊन चल.
काय
आणि बॅग ठेव.
नाहीतर काय बॅगेची भर करायला आणलं. आणि पन्नास हजार रुपये अशीच वेस्टेज घेतले.
अरे तो गोप्रोचा सीन काय मग ते ते त्याचा डेटा परत मोबाईलमध्ये ट्रान्सफर करा, भरपूर मगज मारे त्याला.
हा तो एक इश्यू आहे, कंटाळा येतो.
हा अरे ते रात्री मग कॅमेरा आता तो एक्सचेंज करून आपण थ्री सिक्स्टी घेऊ,
त्यापेक्षा तू कॅमेरा घ्यायचा होता. आता मला वीस पंचवीस हजार रुपये घालायला फोटोग्राफर.
इन्स्टा थ्री सिक्स्टी. टेन्शनमध्ये फक्त एक दो ड्रोन गिफ्ट कर आता.
बस आता नाही इनफ. वय मग तुझ्या पायाखाली येतोय
असा बनवून असा बाप आईला आता बापरे,
ही बार
जर्नी स्टार्ट.
ते बघ तिथं जातो तो पूल दिसतोय.
तो बघ थवनशी जावचा
ए टायमिंग बघ किती किती वाजले.
सव्वा
सव्वा नऊ.
सव्वा नऊला स्टार्ट केलोय आपण.
नऊला स्टार्ट केला आपण.
चल एक तासात सर करूया.
काढा तुमचा फोटो रे.
चला हा का हे फोटो बिटो काढा, चला. हे हे बघा बिफोर आणि आफ्टर,
स्टार्टिंग करूया आणि हर हर महादेव करून स्टार्ट करूया, है ना?
जबरदस्त. हम्म
अरे या आता.
किती बघ तुझी मैत्रीण,
अरे तो बघ तू तुझी
मैत्रीण बघ या
हे मोबाईल वगैरे नीट ठेवा.
ने घेऊन जायत.
घेतला नसला ना मग राहा.
चला चला चला, त्याच्यासोबत सेल्फी काढूया, सेल्फी काढूया, सेल्फी. बघितला ना त्यांना व्हिडिओ काढल्या बरोबर.
हे एक साथ राहा. वय मागं घे ना.
चला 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 चला, तो बघ त्या पॉइंट पर्यंत आपल्याला जायचं आहे.
कुठला
पण हय टकमक पॉइंट चढून होत तेव्हा ना.
मागं काही समजतच नाही आहे.
थांब जरा, आधी पोचूया तरी.
कोण लक्षात नाही देत आहे बाबा. दोन ग्लास घे ना, आपण दोघं पिऊ रस्ता.
म्हणजे मला फोटो काढायचे नाही. जाते चुकलेले.
अरे ते भिणार त्यांचेच त्यांचेच मेंबर आहेत ना ते, हा त्याच्यामुळे ते भितात,
आम्ही वाघ बघितलेच नाही अजून, तर काय घाबरू.
हे गाडं काय घेऊन येतात वरती?
कारण ते पण त्यांच्यातच जमत.
ते घेऊन येतात.
भर एक बाटली भरून दे त्यांना सरबत. तुम्हाला न्यायचं पार्सल दादा?
होय पाच.
भर किती भरते
ही बोर बघू,
पिणार की न्यायचे पार्सल काय करायचं?
या बॉटल मध्ये द्या ना.
भर ना बॉटल.
आवळा कसा आहे आवळा?
एवढा दहा रुपये.
एक एक काय बोलताय?
कम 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 पाच
बस ना, बस ना, तिथं बस ना, तिथं बस
अरे ही बडून
पिणार ती भरू
ना. रिलॅक्स होऊन बस.
त्याच्यामध्ये पाच ग्लास होतो, पाच ग्लास भरतो.
आगे पिक्चर अभी बाकी है. आताच भूक लागली.
मेन डोर तो आहे, तिथून वरती जायचं आहे, चला.
हा इथे इथं
जरा रस्ता द्या थोडा.
शाळेतल्या पोरांकर असतो तेव्हा. अरे आमची पब्लिक काही दिसतच नाही हा. उडी मार उडी.
चल चल.
हा मग जा, ऐसून जा जा जा. चला चला, आपण किल्ल्याच्या मेन गेट वरती आलेलो असतो. का बात है. चला झालं ना. येऊ.
हा शनिवार वाडा
ए नाव काय बोलला तू? नाव ए नाव नाव. एका दिवसात तुझा वजन कमी करणार बाप्पा तुझे.
सर्वांचं ट्वेंटी फाय
पर पर पर्सन. हे काय नवीन? म्हणजे महाराजांच्या किल्ल्याला पण पैसे भरावे लागतात.
सात जण.
सात किती होतात? Twenty five हजार.
जीपे नाही चालणार.
हा देऊया ना, कॅश देऊया.
शंभर रुपये आहेत माझ्याकडे.
अरे कॅश देऊया, थांब.
हे कॅश आहे माझ्याकडे. किती आले?
संवर्धनसाठी मग ठीक आहे, पंचवीस काय पन्नास द्या मग. <laughs> चला झाले ना, दिलं ना. हो.
हा ते तर मग तेच तर सगळ्यांची कशाला द्यायचं?
तसं नाही.
असं फाडलायलाच पाहिजे होतं. सगळ्यांनाच द्यायचं होतं का?
अरे ते जाऊ दे ना, गड संवर्धन. अरे तुझ्यासाठी तू कॉन्ट्रॅक्ट घेतलं ना, मग ते तुलाच पैसे भेटणार आहेत त्याच्या कॉन्ट्रॅक्टचे. फिर क्या बोलती तू?
म्हणून मी कॉन्ट्रॅक्ट घेतलाय म्हणून.
म्हणून आम्ही पंचवीस रुपये दिले, नाही तर आता भांडणं, नाही तर आम्ही भांडणं केली असते आता आम्ही.
इकडे आपल्या किल्ल्याचं काम चालू असते, काम चालू आहे.
ते ऊन नाही फील करून.
ह्या टोकात नाही गेलेले, असे असे फिरत इकडून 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 इकडे येऊन पोचलो. तर आता बघूया इकडे काय काय आहे ते फिरू आणि तुम्हाला पण शेअर करू. लय दमू झाला. हा पाणी गोडच असणार ते, पण आता पूर्ण शेवाळी धरली.
पाण्याचीच माहिती पहिले असली आताची नाही.
सगळी बारकी बारकी पोला सळीतली सलीतली शाळेतली सहल.
एवढी मुलं कशी चढून आलेत बघ.
ते मोटर जास्त जमिनीतलं या. अठरा ठिकाण हो. चला ये, चला लवकर. हे एक ठिकाण. एवढ्यावर हे गाडी येईल कसे?
रुपये तिकडे असेल.
ते बघ समाधी.
कोण सेलिब्रिटी काय?
आम्ही
हो पोचलो बाबा फायनली आपल्या केलोशनला.
पायाखाली
पायाखाली बघू लागतं कारण आपल्या बुटाचे उकडले सॉल. माग
ही आहे तिकडं.
किती गर्दी बघा, कारण डिसेंबर म्हटल्यानंतर कसं आपले शैक्षणिक सहल निघते मुलांचे, तर हे असे काय बोलतात आपले फिरण्यासाठी येतात मुलं.
थांब घेते.
रुमाल पडलो वारे, अन्नाचा रुमाल पडलो वारे. हा होणार तेच आहे.
बाबा ई एवढे पाया नाही फोटो.
फोटो काढायला बघा काय किती भीड. त्या पिटला कसला उडदाचा की कुळदाचा? हो
इथे आलीस तर मग काहीच उपयोग नाही. रायगडला येण्याचा मतलबच
अरे तू मग इल कशाक नको तर हे का हाणला ना कुणी आधी, हे का हाणला ना कुणी तेच समजे नाही.
इथे नंतर काढूया.
चला काढा की.
इथे फक्त लांबून काढूया ना.
हा तसं पण चालेल.
बारा पंचेचाळीसला काहीतरी काय सव्वा दोनचं टायमिंग होतं, म्हणजे त्याच टायमिंग.
ते टायमिंग नाही माहित.
ती बघ
काय ते
एकोणीसशे चोवीस एकोणीसशे पंचवीस
आतमध्ये पण
हम्म
हा पूर्ण जाळलेला.
का
हा हा पहिला वाला.
म्हणजे पहिले त्यांनी ते जाळलेलं आहे.
अरे ज्यावेळी इंग्रज वगैरे आले ना, हल्ला होऊन किती अकरा काय तरी अठरा दिवस जळत होता पूर्ण किल्ला. हा मग पडलेला बिडलेला त्यावेळी त्या टायमाला पडलेला
के
इथं वरती जा, वरती जायला नाही.
नाही देते बघ, पोलीस आहे तिथे.
हा
वरती नाही जा, इकडून चला,
सिक्युरिटी टाईट आहे.
हम्म
इकडून ना जायचं असं फिरून येऊ चला.
हा चल, मागून जाऊन येऊ.
हे पोलीस मग एवढ्या वर चलत येतात,
राणीचा माल बघू चला.
यार त्यांची सोय असेल केली.
चलत येत असणार ते एवढ्या वरती. काय करतील ते तरी बिचारे.
ते बस.
राजाला सिक्युरिटी गार्डची सिक्युरिटी गार्ड सेफ्टीसाठी चालू आहे. याच्यात बघा चुना वगैरे सर्व मिक्स करतात या टांकीमध्ये. आणि आपण आता इथे चालू आहे कुठं? काय चाललं? राणीची बाग.
आणि आता हा दाखवला तो काय होता?
काय होतं म्हणजे
ते हे हे काय होतं?
ते महाराज होते आपले.
अरे महाराज होता माहिती, महाराजांचं काय ठिकाण होतं, काय होतं ते?
ते काय माहिती त्याच्यासाठी तू आता गाईड मग तू का हाणलेला कशा गाईड म्हणून? हे राणीचा महल, हम्म.
त्यांना म्हणजे राणीच्या रूमच होते.
राण्याचे रूम, राणीचा महल काय ते.
पडलं रे बाबा, किती वर्ष झाली, तीनशे ऐंशी वर्ष होऊन गेली त्याला.
पडलं नाही, काढलेला आहे. तू ह्याचे हिस्ट्री कर, ह्याच्यावरती अशी कुठलीच अशी ती पडणार नाही सांगितलंय, पण ते पाडलंय.
हा पण ते झालं आता एवढी वर्षानंतर ते जात हे आलं ना, तिथं कोणीतरी घर बांधलं, ढासळत आलं, ढासळत आलं.
हा मी बांधलाय.
म्हणून आता हे काम चालू आहे की बाबा ह्याच्या पुढे पण अजून किती वर्ष, किती एक वर्ष चालत राहू दे, हेच असं चालू.
हे मुद्दामून इंग्रजांनी पाडलेलं.
तीन दिवस फिरायला कमी पडतील असं एवढं मोठं आहे.
हा माहिती आहे, फिरायला खूप फिरायला खूप आहे मोठं
स सर्वात मोठा हाच आहे ना, म्हणजे
नाही किल्ला
प्लेस.
हा फिरण्या.
हा ओपन प्लेस आहे,
तो पण हा तिकडं हा टकमक टोक आहे, त्या साईडला समाधी आहे, रायरेश्वराचं मंदिर आहे.
हा
भरपूर ठिकाणी फिरायला.
अठरा ठिकाणं बोलला ना तो, अठरा ठिकाण आहेत या किल्ल्यावरती,
अठरा ठिकाण आता आपण तीन ते चार केले असतील काय माहिती.
आणि मला नाही वाटत तीन ते चार केले असतील अजून.
राजवाड्यात आलो.
राजवाड्यात आलो बघा आपली केवढी वाढली.
महाराजांच्या राजवाड्यात आमचं आगमन झालेलं असतलं.
राजवाडा.
शेवटची जाती छत्रपती म्हणून मानली जाते. हे शेवटचं आहे ना.
म्हणजे इथे
तुम्ही पण वाचा.
त्याचे चौरस ओसरी असलेले बांधकाम दिसते. त्या शेजारी पाण्याचा हौद आहे. उजव्या बाजूच्या.
त्यांच्या काळातले बाथरूम कशी असतात ती,
इकडे डायरेक्ट खाली जाणार तिकडे.
कशी आहेत.
पण ह्याची तेव्हाच्या.
हम्म पाणी
हा, पाणी
पाण्याला काय तो काय आता शेतावर जातो नाही, पाणी काय
पाणी आहे. चला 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 बघूया. मग अरे अरे जर सुशी करायची असेल तर कसं, I don't know, मला काय माहित नाही. पण हे बघा कशी आहेत बघा ती कशी होती पूर्वी, पूर्वीच्या काळी, प्राचीन कालीन आपल्या राजांच्या काळामध्ये अशी होती. काय
खरंच सोले असतील. ठीक आहे, माणसाला काय गाडावर कोण देईल जागा घर बांधायला?
फेर.
अरे हे.